सांगू राणी मला गाव सुटना कस सांगू राणी मला गाव सुटना बंद गळ्या मंदिमा जमावे नाग अंग झिंच्या कापडा मंदी दुनिया झाली कशी तंग जो तो आहे राणी आपल्या धुंदी मध्ये दंग मानसांनी माणसांचे सोडले करंग म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना काय सांगू राणी मला गाव सुटना पारी आली सरी गेली झाली त्याची तारी पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी कॉलेजच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी आपऱ्या चिपऱ्या कपड्या मंदी फिरती साऱ्या पोरी म्हातारीच्या डोहीवरला पदर हटना काय सांगू राणी मला गाव सुटना शहरातली गाडी बघा धुमच गान गाती भावनांनी भावनांशी तोडली कनाती ओल चिंब पावसात ओली चिंब माती शारदाच्या चांदण्यात भिजल्या काग राती, सरजा राजाची जोडी माग हटना काय सांगुराणी मला गाव सुटना गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी प्रेमाच्या या रंगामध्ये रंगते आमची होळी दिवाळीच्या सणासाठी जमली ही मंडळी सुरसुरीच्या पोळी चुलीवरल्या भाकरीची चवही सुटना कस सांगू राणी मला गाव ना थँक्यू या बा जोर